नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर विधिमंडळात गोंधळ, विरोधकांचा संतप्त सवाल, तर राजकारणाच्या मुद्द्यावरून अजित पवारांनी सुनावले. शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर सर्वोच्च न्यायालयात 2 वर्षानंतर 16 जुलै रोजी होणार सुनावणी. पंढरपूरच्या वारीत अर्बन नक्षलवादी शिरले, शिवसेना शिंदे गटाच्या आमदार मनीषा कायंदे यांचा सभागृहात दावा. मी शेतकऱ्यांची 1000 वेळा माफी मागेल, पण विरोधकांची नाही, बबनराव लोणीकर. आणि भाजपचा पवार काका पुतण्यांना धक्का, माजी आमदार अपूर्व हिरेंसह इंदापूरचे प्रवीण माने यांचा भाजपात प्रवेश. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मीक_कराड याला बीड जिल्हा कारागृहातून नाशिक येथील कारागृहात हलवण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आल्याची सूत्रांकडून माहिती मिळत आहे. बीड कारागृहात त्याच्या जीवाला धोका असल्याची माहिती प्रशासनाला मिळाल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. प्रशासनाला मिळालेल्या माहितीनुसार बीड कारागृहात गीते गँग व कराड गँग यांच्यात मागील काही काळापासून वाद झाला होता. याच पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा गँगवार होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच अक्षय आठवले टोळीबरोबर देखील कराडचा वाद उफाळण्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. त्यामुळे कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून त्याची रवानगी नाशिक येथे केली जाणार असल्याची माहिती प्राप्त होत आहे. संतोष देशमुख यांचा मारेकरी कृष्णा आंधळे हा मागील 204 दिवसांपासून फरार आहे. त्याला तात्काळ अटक केली नाही तर आम्ही कठोर निर्णय घेऊ, असा निर्वाणीचा इशारा संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी बुधवारी सरकार व पोलीस प्रशासनाला दिला. संतोष देशमुख यांची दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी निर्घृण हत्या झाली होती. या प्रकरणी वाल्मीक कराडसह इतर आरोपींना अटक करण्यात आली आहे, परंतु कृष्णा आंधळे हा आरोपी अद्यापही पोलिसांच्या हाती लागलेला नाही. या प्रकरणी संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी बुधवारी तीव्र रोष व्यक्त केला. तसेच पोलीस व सरकारला निर्वाणीचा इशारा दिला. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला 6 महिने लोटले आहेत, परंतु या प्रकरणातील एक आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. त्याला तात्काळ अटक करा, त्याच्यापासून आमच्या जीवितास धोका आहे. त्याला अटक झाली नाही तर मी लवकरच कठोर निर्णय घेईल, त्यानंतर जे काही होईल त्याला प्रशासन जबाबदार असेल, असेही ते यावेळी म्हणाले. गुप्त बातमीवरून गावठी पिस्टल बाळगून त्याची विक्री करण्यासाठी आलेल्या 3 जणांना बीडच्या शिवाजीनगर पोलिसांनी मंगळवारी जेरबंद केले. त्यांच्याकडून एक गावठी पिस्टल आणि एक कार असा एकूण 4.5 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शिवाजीनगर पोलिसांना एक तरुण गावठी पिस्टल बाळगत असून तो विक्री करण्यासाठी येत असल्याची माहिती मिळाली होती. यावरून त्यांनी बीड शहरातील धानोरा रोड भागात सापळा लावून अमोल कल्याण पवार राहणार घोडका राजुरी तालुका बीड, हल्ली मुकाम बार्शी नाका बीड, बाबुराव मन्मथ वैराळे राहणार कदमवाडी तालुका बीड आणि राहुल प्रकाश तुपे राहणार गोविंदनगर बीड या तिघांना ताब्यात घेतले.
यातील बाबुराव मन्मथ वैराळे याच्या कमरेला गावठी पिस्टल आढळून आले, तर यावेळी एक कार देखील ताब्यात घेण्यात आली. यातील आरोपी राहुल प्रकाश तुपे याच्यावर एकूण 7 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत आणि बीड जिल्ह्यातून तडीपार असून देखील तो बीड जिल्ह्यात मिळून आल्याने त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कमलेश मीना यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे PI Kishor Pawar, API Sandeep Dungahu, API Gajanan Kshirsagar, grade PSI Abdul Qayyum Qureshi, Ravindra Aghav, Dnyaneshwar Marathe, Dilip Rathod, Ashok Radkar, Balu Rahade, Limbaji Mahanor, Abhijit Sanap, Vilas Kande यांनी मिळून केली. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी आणि गुंडगिरी समूळ नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून पोलीस अधीक्षक यांनी आणखी एक मोठी कारवाई केली आहे. अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी दिनांक 31/5/2025 रोजी इब्बू कासिम नुरीवाले वय 34 वर्षे राहणार गवळीपुरा अंबाजोगाई याच्याविरुद्ध MPDA कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक बीड यांच्यामार्फत जिल्हाधिकारी बीड यांना सादर केला होता. सदर इसमाविरुद्ध पोलीस ठाणे ग्रामीण अंबाजोगाई येथे दारू तयार करणे, दारूची चोरटी विक्री करणे, दारू ताब्यात बाळगणे अशा गंभीर स्वरूपाची एकूण 9 गुन्ह्यांची नोंद आहे. सदर इसमाचे वर्तन सुधारावे म्हणून त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई देखील करण्यात आली होती, परंतु त्याने हातभट्टीची दारू जवळ बाळगून तिची चोरटी निर्मिती व विक्री चालूच ठेवली. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला होता. या प्रकरणी जिल्हा दंडाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांनी दिनांक 30/6/2025 रोजी MPDA कायद्याअंतर्गत आदेश पारित केले. त्यानंतर पोलीस अधीक्षक यांच्या आदेशावरून LCB Beed व अंबाजोगाई ग्रामीण पोलिसांनी त्याची हर्सुल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे काल दिनांक 1/7/2025 रोजी रवानगी करण्यात आली. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री चोरमले यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे PI Shivaji Bantewad, PI Muralidhar Khokle, PSI Rahim Chaudhari, police हवालदार देशमाने, भागवत राऊत, कसबे सर्व पोलीस ठाणे अंबाजोगाई ग्रामीण यांच्यासह PSI Sushant Sutale, APSI Awtade, Sanap, Kamble, Shelar, Maske, Harale, Chavan सर्व नेमणूक LCB Beed यांनी मिळून केली. केज तालुक्यातील तरनळी येथील सुवर्णमाला गोविंद बांगर यांनी दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याच्या कारणावरून त्यांच्या पोटच्या मुलानेच त्यांना मारहाण केल्याने उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. तरनळी येथील सुवर्णमाला बांगर यांचा मुलगा दत्ता बांगर हा दारू पिण्यासाठी पैसे मागत होता, परंतु त्यांच्याकडे पैसे नसल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे दत्ता यांनी आईला शिवीगाळ करत स्टीलच्या पाईपने जबर मारहाण केली. यावेळी सोडवण्यासाठी नातू शिवराज, भावजई पंचफुला नवनाथ बांगर आले असता त्यांच्यावरही शिवीगाळ करत मारण्याच्या उद्देशाने तो धावून गेला. त्यामुळे त्यांनी तिथून पळ काढला. त्यानंतर गोविंद बांगर यांनी आपल्या पत्नीला उपचारासाठी अंबाजोगाई येथील स्वाराती रुग्णालयात दाखल केले, परंतु त्यांची प्रकृती गंभीर असल्याचे डॉक्टरांनी यावेळी सांगितले. दिनांक 24 जून मंगळवार रोजी मुलगा दत्ता गोविंद बांगर याच्यावर धारूर पोलीस ठाण्यात गंभीर मारहाणीचा गुन्हा दाखल केला असून धारूर पोलिसांनी आरोपी दत्ता बांगर याला अटक करून न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. परंतु दुसरीकडे उपचार सुरू असलेल्या आईचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यामुळे आता या गुन्ह्यात खुनाचे कलम लावले जाणार असल्याची माहिती पोलिसांकडून मिळत आहे. डॉक्टर्स डेचे औचित्य साधत संस्कार इंग्लिश हायस्कूल नामलगाव फाटा बीड येथे काल दिनांक 1 जुलै 2025 रोजी आरोग्य तपासणी व मार्गदर्शन शिबिर संपन्न झाले. यावेळी doctor Jinturkar, doctor Jayashree Vishwekar, doctor Sujata Vishwekar, doctor Pangrikar यांनी आरोग्य तपासणी करून विद्यार्थ्यांना फास्ट फूडपासून दूर राहा असे मार्गदर्शन केले. यावेळी संस्कार प्रबोधिनीचे सचिव ॲडव्होकेट कालिदास थिगळे यांचीही उपस्थिती होती. त्यांनी यावेळी डॉक्टरांना डॉक्टर्स डेच्या शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या प्रिन्सिपल सुजा चाको मॅडम व शिक्षकवृंद यांनी परिश्रम घेतले. डॉक्टर्स डेच्या निमित्ताने Utkarsh homeo clinic Sarda central DP road Beed येथे डॉक्टर जयश्री विश्वेकर MD homeopathic यांच्या वतीने काल दिनांक 1 जुलै 2025 रोजी महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले. यावेळी सर्दी, नाकाचे हाड वाढणे, जुनाट सर्दी, ॲलर्जी यासारख्या आजारांबाबत महिलांची तपासणी करून त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने महिलांनी उपस्थिती लावून शिबिरास सहकार्य केले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.